परवा झालेल्या कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरच्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घवघवीत यश दिल्याबद्दल आणि प्रथम क्रमांकावर पक्ष आणल्याबद्दल मी कोल्हापूरच्या जनतेचे मनपूर्वक आभार मानतो. आणि हा जो विजय झालेला आहे तो स्वर्गीय आमचे नेते अजितदादा पवारांच्या चरणी मी अर्पण करतो. आज हे बघायला माझे नेते अजितदादा हयात असते तर मला फार मोठा आनंद झाला असता. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मित्र पक्षाच्या प्रचंड मेहनत घेतली, हाडाची काढा रक्ताचं पाणी त्यांनी केलं, याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सर्वच विजयी जिल्हा परिषदेच्या सदस्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.